आज मला सुट्टी होती आणि मला भरपूर कामं करायची होती. त्याच्यातले घरातलं मग घर म्हणलं ना की खूप कामं असतात. त्याच्यातले सानूची आंघोळ चालू होती. सानूची आंघोळ झाल्यानंतर मला जायचं होतं कपडे धुवायला आणि आज सुट्टी असल्यामुळे मी सर्वांचे कपडे द्या म्हणले होते, पण लेकरांनी काय जास्त कपडे टाकलेच नव्हते, थोडेच कपडे टाकले होते आणि मग मी तेवढेच कपडे धुवून घेतले आणि मग मी बाथरूम धुवून घेतली सर्व. आणि बाथरूम कपडे धुल्यानंतर मला जायचं होतं आणखीन बाहेर जायचं होतं, बाहेरचे पण कामं होते. मग मी पटापट कपडे वाळू घालून आणि घरात आल्यानंतर आता लास्टचं काम राहिलं होतं की किचन आवरायचं होतं. मग मी गॅस वगैरे धुवून घेतलं आणि मला असं पुसून घेतलेलं गॅस आवडतच नाही. मला असं पाणी टाकून धुवलेलंच गॅस होतं. फक्त आपण वरती शेगडीवरती टाकायचं नाही, साईडने टाकायचं आणि मग त्याच्यात पाणी पण जाणार नाही आणि गॅस पण काही खराब होणार नाही. आता माझं सर्व किचन आवरून झालं होतं आणि मग मी जेवण करून घेतलं. मला सर्व काम झाल्यानंतरच जेवायला छान वाटतं. काम ठेवून मी कधीच जेवण करत नसते.